वृक्ष लागवडीमध्ये तब्बल 14 कोटींचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी 13 जणांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले आहेत.
मंगळवेढा तालुक्यातील सामाजिक वनीकरण विभागातील वृक्ष लागवड योजनेत 14 कोटी 60 लाख रुपयांच्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश न्यायालयानं दिले आहेत. कोणत्याही प्रकारची वृक्ष लागवड न करता बोगस वनमजूर दाखवून बनावट कागदपत्र तयार करून कर्नाटकातील वनमजुरांच्या नावे तसंच स्वतःच्या जवळच्या नातलगांच्या नावे 14 कोटी 60 लाख रुपये उचलण्यात आले. या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी मंगळवेढा येथील न्यायाधीश RM Devarshi यांनी राज्याचे वनसचिव वेणुगोपाल रेड्डी यांच्यासह 13 जणांवर गुन्हे दाखल करून चौकशीचे आदेश मंगळवेढा पोलिसांना दिले. या प्रकरणी पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरोली येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी वृक्ष लागवड योजनेतील आर्थिक घोटाळा प्रकरणी याचिका दाखल केली होती. महाराष्ट्र शासनानं 33 कोटी वृक्ष लागवडीची योजना आणि 13 कोटी वृक्ष लागवड योजना 2017मध्ये तसंच 2017 ते 2022-23 या कालावधीसाठी सुरू केली होती.